आकाशवाणी मुंबई. श्रद्धा वझे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातला प्रचाराचा आज शेवटचा दिवस. रामजन्मभूमी अयोध्येसह सर्वत्र रामजन्म सोहळ्याचा उत्साह. चालू आर्थिक वर्षात देशाचा जीडीपी दर सहा पूर्णांक आठ दशांश टक्के राहील असा आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचा अंदाज. महाराष्ट्र छत्तीसगड सीमा भागात सुरक्षा दलांबरोबरच्या चकमकीत एकोणतीस नक्षली ठार. आयपीएल क्रिकेट स्पर्धेत आजचा सामना गुजरात टायटन्स आणि दिल्ली कॅपिटल यांच्यात रंगणार. आणि आखाती देशांमध्ये विक्रमी पावसामुळे जनजीवन विस्कळीत. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्याच्या मतदानासाठी प्रचाराचा आज शेवटचा दिवस आहे. या टप्प्यात सतरा राज्यातल्या एकशे दोन मतदारसंघांमध्ये येत्या शुक्रवारी एकोणीस एप्रिल रोजी मतदान होणार आहे. महाराष्ट्रातल्या नागपूर, रामटेक, भंडारा गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली चिमूर या मतदारसंघात मतदान होणार असून इथला प्रचार आज संध्याकाळी सहा वाजता संपणार आहे. तामिळनाडूत एकोणचाळीस, राजस्थानात बारा, उत्तर प्रदेशात आठ, मध्य प्रदेशात सहा, उत्तराखंड आणि आसाममध्ये प्रत्येकी पाच, बिहारमध्ये चार, पश्चिम बंगालमध्ये तीन, मणिपूर, अरुणाचल प्रदेश, मेघालयमध्ये प्रत्येकी दोन तर छत्तीसगड आणि मिझोराममध्ये एकेका मतदारसंघात मतदान होणार आहे. आजचा प्रचाराचा शेवटचा दिवस असल्यानं मतदारांपर्यंत पोहोचण्याचा सर्वच पक्षांचा प्रयत्न आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सध्या प्रचारासाठी आसामच्या दौऱ्यावर असून आज नलबारी इथं त्यांनी एका सभेला संबोधित केलं. भाजपनं सत्तेवर आल्यापासून केलेल्या विविध लोकोपयोगी कामांची तसंच भाजपच्या संकल्पपत्रातल्या मुद्द्यांची माहिती त्यांनी दिली. काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या प्रियंका गांधी टिटाबोर ते जोरहाट मार्गावर गौरव गोगोई यांच्यासाठी रोड शो करणार आहेत. थेट प्रचारसभा, प्रचार फेऱ्या याबरोबरच पत्रकार परिषदा आणि मुलाखतींमधून राजकीय नेते आपापली भूमिका मांडत आहेत. एक देश एक निवडणूक ही संकल्पना राबवावी अशी संपूर्ण देशाची इच्छा असल्याचं भाजपचे ज्येष्ठ नेते आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी एका हिंदी वर्तमानपत्राला मुलाखत देताना सांगितलं. यासाठी नेमलेल्या समितीला लोकांकडून सकारात्मक सूचना मिळाल्याचं मोदी म्हणाले. एक राष्ट्र एक निवडणूक ही संकल्पना राबवल्यास देशाला अनेक बाबतीत त्याचा फायदा होईल असंही ते म्हणाले.
काँग्रेस नेते राहुल गांधी आणि समाजवादी पार्टीचे अध्यक्ष अखिलेश यादव यांनी आज गाझियाबाद इथं संयुक्त पत्रकार परिषद घेतली. सत्ताधाऱ्यांच्या विरोधात आणि विरोधी पक्षांच्या बाजूनं जनमत तयार होत असल्याचं राहुल गांधी यावेळी म्हणाले. निवडणूक रोखे योजना ही देशातली सर्वात मोठी खंडणी योजना असल्याचा आरोप त्यांनी केला. देशभरात आज रामनवमी मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. अयोध्येत उभारलेल्या मंदिरात रामलल्लांची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर पहिल्यांदाच साजऱ्या होणाऱ्या रामनवमीचा उत्साह शिगेला पोहोचला आहे. सकाळपासूनच प्रभू रामाच्या मूर्तीची विधिवत अभिषेक आणि साग्रसंगीत पूजा अर्चा करण्यात आली. दुपारी ठीक बारा वाजून सोळा मिनिटांनी गाभाऱ्यातील रामलल्लांच्या मस्तकावर सूर्यकिरणं पडली. अयोध्येतला हा सोहळा पाहण्यासाठी देशाच्या विविध भागातून आलेल्या भक्तांची अलोट गर्दी झाली होती. भाविकांची गर्दी लक्षात घेऊन अयोध्येत चोख सुरक्षा व्यवस्था केली आहे. शहरात अवजड वाहनांना प्रवेशबंदी असून क्लोज सर्किट टीव्ही आणि ड्रोन कॅमेऱ्यातून परिसरावर लक्ष ठेवलं जात आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनीही नागरिकांना रामनवमीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. प्रत्येकाला प्रभू श्रीरामाची मूल्य आत्म प्रत्येक व्यक्तीला सन्मानानं जगता येईल आणि त्याच्या जीवनात विकास प्रवाह सुरू राहील अशा राष्ट्र निर्माणाची प्रतिज्ञा घेण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनीही रामनवमी निमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. भगवान रामाचं जीवन हे धार्मिकता, सचोटी आणि सहिष्णुतेचं उत्तम उदाहरण आहे. त्यामुळे प्रभू रामचंद्रांच्या चिरंतन जीवनाचे आदर्श ठेवून प्रत्येकानं मार्गक्रमण करावं आणि समृद्ध सशक्त भारताच्या निर्मितीसाठी दृढ निश्चयानं कार्यरत राहावं, अशा शब्दात उपराष्ट्रपतींनी शुभेच्छा दिल्या आहेत. पाच दशकांच्या प्रतीक्ष प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर अयोध्येत रामनवमी साजरी होणं ही गोष्ट अतिशय आनंदाची असल्याची प्रतिक्रिया प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केली आहे. प्रभू रामाचा आदर्श आणि त्यांचं जीवन हे भारताच्या विकासाचा पाया आहे. त्यांच्याच आशीर्वादानं आत्मनिर्भर भारताच्या संकल्पाला नवी ऊर्जा मिळेल अशी आशा प्रधानमंत्री मोदी यांनी त्यांच्या संदेशात व्यक्त केली. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये भारताचा सकल देशांतर्गत उत्पादन दर अर्थात जीडीपी दर सहा पूर्णांक आठ दशांश टक्के राहील असं भाकीत आंतरराष्ट्रीय नाणेनिधी अर्थात I am एफनं वर्तवलं आहे. वर्ल्ड इकॉनॉमिक आउटलुकला दिलेल्या सुधारित अहवालात I am एफनं जानेवारीत दिलेल्या भाकितापेक्षा तीस शतांश अंकांनी वाढ केली होती. जानेवारी महिन्यात हीच वाढ सहा पूर्णांक पाच दशांश वर्तवण्यात आली होती. आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये हीच वाढ सहा पूर्णांक पाच दशांश टक्के राहण्याचा अंदाज आहे. जीडीपीमध्ये होत असलेल्या या वृद्धी दरामुळे भारत जगातल्या सर्वात वेगानं वाढणाऱ्या अर्थव्यवस्थेच्या दिशेनं आगेकूच करत आहे. देशांतर्गत उत्पादनांना वाढती मागणी आणि श्रमिक वयोगटातल्या लोकसंख्येत होत असलेली वाढ ही या वृद्धी दराच्या मागची कारणं आहेत, असं I am एफनं नमूद केलं आहे. महाराष्ट्राला लागून असलेल्या छत्तीसगडच्या सीमाभागात सुरक्षा दल आणि नक्षलवादी यांच्यात काल झालेल्या चकमकीत एकोणतीस नक्षलवादी ठार झाले. छोटे बेठिया पोलीस ठाणे क्षेत्रात नक्षली हालचालींची खबर मिळाल्यानंतर पोलिसांनी ही कारवाई केली. सीमा सुरक्षा दल आणि कांकेर जिल्हा राखीव दलाचे जवान कारवाईसाठी जात असताना या ताफ्यावर नक्षल्यांनी हल्ला केला. प्रत्युत्तरादाखल केलेल्या हल्ल्यात नक्षली ठार झाले. या चकमकीत शंकरराव आणि ललिता मडावी हे दोन नक्षली ठार झाले असून त्यांची माहिती देणाऱ्याला प्रत्येकी पंचवीस लाख रुपयांचं बक्षीस जाहीर झालं होतं. गृह मंत्रालयानं या यशाबद्दल सुरक्षा दलाचं अभिनंदन केलं आहे. आयपीएल क्रिकेट स्पर्धेत आज गुजरात टायटन्स आणि दिल्ली कॅपिटल यांच्यात सामना होणार आहे. अहमदाबाद इथं रात्री साडेसात वाजता नरेंद्र मोदी स्टेडियमवर हा सामना सुरू होईल. कोलकात्याच्या इडन गार्डनवर काल झालेल्या सामन्यात राजस्थान रॉयल्सनं कोलकाता नाईट रायडर्सचा पराभव केला. हा विजय मिळवल्यानं राजस्थान रॉयल्सनं बारा गुण मिळवत अग्रस्थान पटकावलं आहे. कोलकाता नाईट रायडर्स आठ गुण मिळवत दुसऱ्या क्रमांकावर आहे. अनेक आखाती देशांमध्ये काल विक्रमी पाऊस झाला. संयुक्त अरब अमिरातीत कोसळलेल्या मुसळधार पावसामुळे दुबईत जनजीवन विस्कळीत झालं. अनेक विमानं उड्डाणं रद्द करावी लागली, तर काही विमानं जागीच थांबवण्यात आली. अनेक ठिकाणी महामार्गावर पाणी साचलं. परिणामी नागरिकांना त्यांची वाहनं रस्त्यावरच सोडून द्यावी लागली. दुबईत शाळा तसंच सरकारी कर्मचाऱ्यांना घरून ऑनलाईन काम करण्यास सांगण्यात आलं आहे. दुबईचा विमानतळ आज बंद ठेवण्यात आला आहे. ओमानमध्ये देखील मुसळधार पावसानं जनजीवन विस्कळीत झालं असून पावसामुळे झालेल्या दुर्घटनांमध्ये एकोणीस जणांचा मृत्यू झाला. बहारीन, कतार आणि सौदी अरेबिया या देशांनाही मुसळधार पावसाचा तडाखा बसला. हवामान. देशात येत्या चार दिवसात अनेक ठिकाणी उष्णतेची लाट येण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. गोवा, महाराष्ट्र आणि गुजरात राज्यात आज उष्णतेची लाट कायम राहणार आहे. पूर्व किनारपट्टीसह आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि पुदुचेरी इथं उद्यापर्यंत, तर ओडिशा आणि पश्चिम बंगालमध्ये येत्या शुक्रवारपर्यंत हवामान उष्ण राहील. कर्नाटक, केरळमध्ये आज आणि उद्या तर गुजरात, तमिळनाडू, पश्चिम बंगाल, पुद्दुचेरी आणि आंध्र प्रदेशमध्ये पुढचे चार दिवस हवामान उष्ण आणि दमट राहील असं विभागानं म्हटलं आहे. दरम्यान येत्या एकवीस एप्रिलपर्यंत उत्तर पूर्व भाग आणि पश्चिम बंगालमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसासह हिमवर्षाव आणि विजांचा कडकडाट होईल असा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातला प्रचाराचा आज शेवटचा दिवस. रामजन्मभूमी अयोध्येसह सर्वत्र रामजन्म सोहळ्याचा उत्साह. चालू आर्थिक वर्षात देशाचा जीडीपी दर सहा पूर्णांक आठ दशांश टक्के राहील असा आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचा अंदाज. महाराष्ट्र छत्तीसगड सीमा भागात सुरक्षा दलांबरोबरच्या चकमकीत एकोणतीस नक्षली ठार. आयपीएल क्रिकेट स्पर्धेत आजचा सामना गुजरात टायटन्स आणि दिल्ली कॅपिटल यांच्यात रंगणार. आणि आखाती देशांमध्ये विक्रमी पावसामुळे जनजीवन विस्कळीत. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.